सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या कुंभमेळ्यापूर्वी आरक्षित केलेली साधुग्रामची जागा अधिग्रहित करण्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आलेला आहे. त्यामुळे यंदा जागा अधिग्रहित करण्यात येणार असल्याची ग्वाही देतानाच कुंभमेळ्यासाठी प्राधिकरणाला मान्यता देण्यासह लवकरच समिती गठन करण्याला प्राधान्य देण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी सांगितलेलं आहे. त्र्यंबकेश्वरमधील कुशावर्तावर जी गर्दी होते ती लक्षात घेऊन तिथे जागा फार कमी असल्यानं पर्यायी व्यवस्था करण्याबाबत एकमत झालेलं आहे. त्यामुळे कुठेही चेंगराचेंगरीची वेळ येणार नाही अशी व्यवस्था केली जाईल. यंदाचा कुंभमेळा हा नेहमीच्या नाशिक त्र्यंबक कुंभापेक्षा जास्त काळ चालणार असल्यानं भाविकांनी पर्वणी स्नानासाठी गर्दी करण्याची गरज पडणार नाही. कुंभपर्व मोठे असल्यानं भाविकांच्या गर्दीचं योग्य नियोजन करण्याची वेळ मिळेल असंही देवेंद्र fadnvis यांनी म्हटलेलं आहे. तर त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्याच्या निमित्तानं चार हजार कोटींच्या विकास कामांच्या निविदा काढलेल्या असून अडीच हजार कोटीची कामे लवकरच मार्गी लावली जाणार आहेत. एकूण साडेसहा हजार कोटींची विकास कामे होणार आहेत. साधुग्रामची जागा ही मागील कुंभमेळ्यावेळीच आपण आरक्षित केलेली होती. आता ती अधिग्रहित करण्यास मान्यता देणार येणार असल्याचं fadnvis यांनी सांगितलंय. प्राधिकरणाला मान्यता मिळालेली असून लवकरच गठन करण्यात येणार आहे. तर एस टी पी बाबत अंतिम मान्यता देऊन कामही लवकरच मार्गी लावणार असल्याचं देवेंद्र fadnvis यांनी माध्यमांशी बोलताना नमूद केलेलं आहे.
त्र्यंबकेश्वर आणि नाशिक जो कुंभमेळा वेगवेगळ्या कामाच्या निविदा या आपण काढलेल्या आहेत, त्यातल्या काही स्टेजवर आहेत, जवळपास वाहती राहिली पाहिजे याकरताही आपले जलसंपदा मंत्री एक चांगली योजना तयार केलेली आहे. त्याला जो काही साधुग्रामची जागा आहे ती जागा अधिग्रहित करण्याचा विषय असेल, हे सर्व विषय आता आपण मार्गी लावलेले आहेत, ते विविध टप्प्यांमध्ये या ठिकाणी आहेत. आणि यासोबत आज जी काही साधू संतांनी मागणी केली त्याची नोंद आपण घेऊन आणि बऱ्याच गोष्टींवर त्यांचं एकमत हे आज आपण केलेलं आहे. विशेषतः कुशावर्तावर जी गर्दी होते त्याची जागा फार कमी आहे त्र्यंबकेश्वरला, त्यामुळे तिथे काय पर्यायी व्यवस्था करता येईल या संदर्भातही बऱ्यापैकी एकमत आज झालेलं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची स्टॅम्पीडची वेळ ही त्या ठिकाणी येणार नाही अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि यासोबत आज अमृत स्नानाची जी सर्व पर्व आहेत त्याच्या तारखा देखील सर्व साधू संतांनी आणि पुरोहित संघाने मिळून घोषित केलेल्या आहेत. आपल्याला ते आता सेपरेटली आम्ही उपलब्ध करून देऊ. यावेळी सुदैवाने खूप मोठ्या प्रमाणात पर्वाच्या तारखा उपलब्ध आहेत, त्यामुळे कुठल्या तरी एकाच तारखेला खूप गर्दी करण्याची आवश्यकता पडणार नाही. यावेळेचं जो आपला सिंहस्थ कुंभमेळा आहे हा नेहमीपेक्षा जास्त काळ चालणार आहे, त्यामुळे जास्त पर्वणी या ठिकाणी आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जी काही भाविकांची गर्दी आहे त्याचं योग्य नियोजन हे आपल्याला करण्याची संधी त्यात मिळालेली आहे. अपेक्षित केली होती, आता ती अधिग्रहित करायची आहे. त्याच्या अधिग्रहणाचा जो प्रस्ताव आहे तो आता अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्याला लवकरच मान्यता देऊ. जॉईंट मेजरमेंट वगैरे सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत, त्याला मान्यता दिल्यानंतर ते काम पूर्ण होईल. प्राधिकरणाला मान्यता मिळालेली आहे, त्याचं गठन हे आता आम्ही लवकरात लवकर करणार आहोत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसार.